उद्या वासिंदमध्ये जिजाऊ संघटनेचा कृतज्ञता आणि निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभेच्या अध्यक्षा मोनिका पालवे आणि जिजाऊ संघटनेचे प्रवक्ते सुजय जाधव यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुंबई नाशिक महामार्गावरील भव्य मैदानात हा मेळावा पार पडणार आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात जिजाऊ संघटना मागील 15 वर्षांपासून कार्य करते. जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे भिवंडी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. निर्धार मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर निलेश सांबरे यांनी मैदानाची पाहणी केली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. उद्या होणाऱ्या निर्धार मेळाव्यात निलेश सांबरे आगामी लोकसभा निवडणुकीत काय भूमिका घेणार हे स्पष्ट करणार असून उद्याच्या निर्धार मेळाव्याकडे सर्वच नेत्यांचे लक्ष लागू नये.
संस्था ही गेल्या अनेक वर्षापासून 2016-17पासून दरवर्षी कृतज्ञता सोहळा हा आयोजित केला जातो. यावर्षी आयोजित परत 2018ला 19ला शहापूरला केला होता. यावर्षी परत आपल्या शहापूरमध्ये करतोय, तर जेणेकरून आमच्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना सांस्कृतिक दिवस एक आनंदाचा दिवस गेला पाहिजे या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील. त्याचबरोबर सर्वजण आम्ही एकत्र आलो पाहिजेत, एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. अनेक आमच्या तायांचे भाषणं होतील, ज्येष्ठांचे भाषणं होतील, काही धर्मगुरूंची भाषणं होतील, का आत्ताच्या परिस्थितीवरती आपण काय केलं पाहिजे आता, कारण जिजाऊ गेले 15 वर्षभर आम्ही बोलतोय ठामपणे का रामराज्याचंच पालन करते, का आरोग्याची सुविधा आपण जिजाऊ देते, जिने स्वतःचं 130 खाटाचं रुग्णालय उभं केलं आहे. प्रत्येक गावपाड्यामध्ये, वार्डामध्ये, अगदी ठाणे पालघर जिल्ह्याचा कुठलाही शहर राहू दे, ग्रामीण भाग राहू दे, मेडिकल कॅम्प घेऊन आपला कुठलाही बांधव, भगिनी, लहान मुलं सर्वांना वाचवण्याचं काम जिजाऊ करते. त्याचबरोबर आता तलवार ढाल घेण्यापेक्षा वही आणि पेन देते प्रत्येकाला. करिअर गायडन्सचे कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये घेतले जातात, का विद्यार्थी घडला पाहिजे त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. तर एक दिवस कुठेतरी श्रमपरिहार झाला पाहिजे. जे रामराज्य जिजाऊचं सुरू आहे ते एकंदरीत श्रमपरिहार झाला पाहिजे. आणि जी जी वचनं दिली आहेत ते वचनामध्ये कुठे काय अडचण आहे की वचनाचा पूर्तता झालेली आहे जनतेला दिलेल्या, त्याचाही खुलासा त्या दिवशी होणार आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जिथे संस्कार झाले त्या भूमीमध्ये लाखो जिजाऊचे कार्यकर्ते येऊन ते इथे नुसते बसले तरी प्रत्येकाच्या अंगामध्ये एक एक टक्का जरी जिजाऊ किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आले, तर नक्कीच या देशामध्ये, राज्यामध्ये रामराज्य यायला वेळ लागणार नाही. कारण प्रत्येकाने दिलेलं वचन जरी पाळलं तरी नक्कीच आपल्या राज्यामध्ये रामराज्य येईल.